नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. दौंड केडगाव येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1700 ते 3200, सरासरी 2600. राहता 500 ते 3200, सरासरी 2500. जुन्नर आळेफाटा 1000 ते 3210, सरासरी 1800. लासलगाव निफाड 1800 ते 2911, सरासरी 2801. जुन्नर ओतूर 1500 ते 3110, सरासरी 2500. कोपरगाव 1500 ते 2800, सरासरी 2660. पारनेर 1000 ते 3100, सरासरी 2650. रामटेक 4000 ते 4200, सरासरी 4100. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.